खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस निश्चितच फार मोठे बदल घडणार आहेत, कारण आरक्षणसुद्धा फार वेगवेगळ्या पद्धतीने लागलेलं आहे. आणि तुम्ही याची जी तुलना जे करत असाल, समजा हे खेड आळंदीचे आमदार किंवा हे आमचे मंचरचे खासदार पडलेले आढळराव पाटील किंवा त्यानंतर तुमचे हे जुन्नरचे आमदार पडलेले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे होते. आणि तुमचे असे जे आजच्या हे जे खासदार आहेत आपले आमदार आपल्या मोहिते साहेब हे पडलेले आमदार आहेत. पण असं नाही समजायला पाहिजे यावर, कारण त्यावेळेस हा जो पट्टा आहे राजगुरुनगर, तर हा राजगुरुनगरचा पट्टा म्हणजे लोकसभेचा जो मतदारसंघ आहे या संपूर्ण मतदारसंघावरच नाराजी होती लोकांची संपूर्ण. आणि त्यामध्ये अमोल कोल्हे, शरद पवार वगैरे लोकांनी चांगल्या पद्धतीने एकंदरीत सभा घेतल्या आणि शेवटी जी चाकणची सभा झाली तेथे मात्र हे अमोल कोल्हेने एक स्वतःचा जे मतदारांचा कौल होता तो फिरवला, हा एक महत्त्वाचा भाग झाला आणि त्यामुळे हे दिलीप मोहिते यांचा पराभव झाला यामध्ये आणि तो मोठ्या मताने झाला, एक 50,000 मतांनी झाला. परंतु 50,000 मतांनी जरी झालेला असला तरी आज आळंदी आणि खेड, खेड आळंदी राजगुरू या विधानसभा मतदारसंघामध्ये आजही ह्या दिलीप मोहिते यांचं वर्चस्व आहे आणि त्यांना मानणारे खूप लोक आहेत. मग तुम्ही त्यांना एक वेगळ्या पद्धतीचं म्हणा की हे वेगळ्या पद्धतीचे लोक आहेत, म्हणजे म्हणजे कशा पद्धतीचे वेगळ्या पद्धतीचे राजकारणी लोक आहेत किंवा एकंदरीत वेगळ्या प्रवृत्तीचे लोक आहेत असंही तुम्ही म्हणू शकता. परंतु त्यांच्या पाठीमागे अनेक लोक आहेत आणि अद्याप बाबाजी काळे जे आहेत नवीन नूतन आमदार झाले तर हे आणि हे आपले जे मोहिते पाटील आहेत म्हणजे तर हे दिलीप मोहिते पाटील आणि हे बाबाजी काळे हे एकमेकावर टीका करून लोकांना भ्रमात टाकत आहेत. म्हणजे काही लोक यांच्या बाजूने येतील, काही लोक त्यांच्या बाजूने येतील, म्हणजे एकंदरीत मतदारांना भुरळ पाडण्याचं काम हे दोघंही करतात. वस्तुतः आता जे रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर गावोगाव लोकांना ज्या एकंदरीत योजना आहेत, वैयक्तिक लाभाच्या योजनेचा प्रश्न आहे, सगळे काही प्रश्न आहेत. आणि हे बाबाजी काळे तर म्हणतात फार मोठमोठाले आम्ही बैठका घेतो, मिटिंगी घेतो वगैरे अशा अशा पद्धतीने करतो, परंतु गावोगाव जाऊन तलाठ्याच्या पद्धतीने ज्या लोकल समस्या आहेत त्या समजावून घेणे, व्यक्तिगत लाभाच्या योजना लोकांना मिळतील कशा पद्धतीने मिळतील ते घेणं, सरपंचाच्या बैठकी घेणे, त्यानंतर ग्रामसेवकाच्या बैठकी घेणे आणि त्यानुसार आपल्या तालुक्याची जी एकंदरीत दृष्टिकोनातून विकास व्हायला पाहिजे तो तशा पद्धतीचं काही चालत नाही. यांचे मानपानावरूनच सगळं काही चालतं आहे की प्रथमतः कुठं यांना प्रोटोकॉल दिला नाही, यांना प्रथमतः बोलू दिलं आणि यांना बोलू दिलं नाही वगैरे अशा पद्धतीचा प्रकार आहे. मध्यंतरी एक काळूच्या गटामध्ये झालेला आहे, काळूच्या एका ठिकाणी. तर हा जो प्रकार आहे तो निश्चितच ह्या दोन्ही आमदार, हे जे दोन्ही लोक आहेत यांना लांछनास्पद असाच आहे. कारण तुम्ही एकमेकाची उणे जुने काढू नका, निवडून आलात तुम्ही तुमचं काम करा, पडलात तुम्ही तुमचं काम करा. आता पडलेलासुद्धा निवडून येण्यासाठी प्रयत्न करणार हे तर हे ठीक तशाच पद्धतीचं आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे आपला हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे याच्यामध्ये, तर तो लक्षात घ्या की यामध्ये हे जे माजी आमदार आहेत मोहिते आणि विद्यमान आमदार बाबाजी काळे यांच्यामध्ये अद्यापही निवडणुकीनंतर अद्यापही संघर्ष सुरू आहे. त्यामुळे ह्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी हे दोघंही ताकद लावणार आणि आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील. परंतु सर्वात जास्त रणधुमाळी ही जी खेड तालुक्यात जरी पाहायला मिळाली तरी यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये युती येऊ शकते, पण त्यामध्ये शिवसेना ही सामील होणार नाही. कारण शिवसेनेतील नेते आणि माजी आमदार मोहिते यांच्यातील राजकीय वायऱ्याची धार अद्यापही बोथट झालेली नाही. तुलनेने शिवसेना महाआघाडीतील तिन्ही पक्ष जवळचे आहेत, त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध इतर अशी लढत राष्ट्रवादीमध्ये किंवा तालुक्यामध्ये अशी अपेक्षित होऊ शकते. आता यामध्ये खेड तालुक्याचे जे पंचायत समिती जिल्हा परिषदेचं आरक्षण झालेलं आहे तर ते वेगवेगळ्या प्रकारचं आरक्षण आहे. आता ते आरक्षणच बघा, सध्या पंचायत समितीचं आरक्षण आहे. गणन्याय आरक्षण आपण मी पहिल्यांदा सांगतो. अनुसूचित जमाती स्त्री वाशेरे, अनुसूचित जमाती कडू सर्वसाधारण, चाच सर्वसाधारण स्त्री, वापगाव सर्वसाधारण, रेटवडी सर्वसाधारण, पिंपळगाव तर्फे खेड सर्वसाधारण स्त्री, मरकळ सर्वसाधारण, मैदानकरवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, काळूस नागरिकांचा मागास प्रवर्ग, पाईंट नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, आंबेठाण सर्वसाधारण स्त्री, माळुंगे सर्वसाधारण स्त्री, नाणेकरवाडी अनुसूचित जातीचे स्त्री, कुरळी नागरिकाचा मागास प्रवर्ग स्त्री, आळंदी ग्रामीण सर्वसाधारण. या माजी सदस्यांची संधीचं हुकली. त्यामध्ये अंकुश राक्षे आहे, भगवान पोखरकर आहे, अमोल पवार आहे, चांगदेव शिवेकर आहे, ज्योती आरगडे आहेत, वैशाल जाधव आहेत, मंदा शिंदे, नंदा सुकळे, सुनीता सांडभोर, अमर कांबळे आणि सुभद्रा शिंदे यांना काय परत संधी नाही आहे. पण या माजी सदस्यांना मात्र संधी मिळणार आहे. त्याच्यामध्ये आहे अरुण चौधरी आणि वैशाली गव्हाणे.
आता पिंपळगाव खेड महिला राखीव झाल्याने पिंपळगाव, दावडी, कनेरसर या मोठ्या गावातील पुरुष कार्यकर्त्यांची संधी हुकली. काळूसगण नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव झाल्याने माजी उपसभापती ज्योती आरगडे यांची संधी हुकली. माळुंगे गण महिला राखीव झाल्याने माजी उपसभापती अमोल पवार यांची निराशा झाली. नाणेकरवाडी गण अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव झाल्याने माजी उपसभापती वैशाली जाधव यांची संधी हुकली. या सर्वांमध्ये माजी सभापती अरुण चौधरी नशीबवान ठरले. यावेळी त्यांचा मतदारसंघ खुला राहिला. खेड पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालेले असल्याने चास, पिंपळगावतर्फे खेड, पाईंट, आंबेठाण, म्हाळुंगे, कुरळी, नाणेकरवाडी, वाडा या गणातून निवडून येणाऱ्या महिलांना सदस्यांना संधी आहे. त्यामुळे या गणामध्ये इच्छुकांची संख्या वाढणार आहे. तसेच जिल्हा परिषद गट राखीव झाल्याने तेथील इच्छुक खुल्या गणात रिंगणात उतरण्याची शक्यताही निर्माण झालेली आहे. आता हे जे निवडणूक आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, त्यानंतर चाकण नगर परिषद आहे, खेड नगर परिषद आहे, म्हणजे या ज्या निवडणुका होणार आहे यामध्ये अनेक उमेदवार जरी असले तरी शक्यतो अपक्ष उमेदवार फार कमी प्रमाणामध्ये निवडून येणं शक्य आहे. आणि सर्वात जास्त जी संधी मिळणार आहे ती हे आपले दिलीप मोहिते माजी आमदार यांचे जे लोक आहेत ते निवडून येण्याची सध्या तरी जास्तीत जास्त संधी त्यांना मिळणार आहे. कारण यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे एकमेकावरच टीका करतात, कार्यक्रमाविषयी कोणी काही बोलत नाही, लोकांच्या समस्याविषयी कोणी काही बोलत नाही आहे, मानपानाचा विषयच यांचा सर्व काही चाललेला आहे. आणि आपापल्या प्रत्येक याच्यामध्ये आता प्रत्येकाने आपापल्या गणातून गटातून बाईट देण्याला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आमचे चॅनलवाले असोत किंवा एक वृत्तपत्रवाले असोत, पत्रकार असोत किंवा सोशल मीडियावाले लोक असोत, यांची तर आता सध्या चंगळच झालेली आहे असं काही म्हणायला काय हरकत नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने हाच निवडून येईल, तोच निवडून येईल, याच्याच पाठीमागं आमदार आहे, याच्याच पाठीमागं माजी आमदार आहे, याच्या पाठीमागं सगळ्या लोकांची मतं आहेत, याच्या पाठीमागं फलानं आहेत, याच्या पाठीमागं खूप अमुक आहे असं. आणि त्या संदर्भामध्ये काही लाखो रुपयाचा व्यवहार यामध्ये होत असतो. म्हणजे हे चॅनलवाले काही फुकट कोणी करत नाही, पेपरवाले फुकट करत नाहीत. आज लोकमतचा एका पानाचं जर जाहिरात द्या घ्यायला गेली तर 5 लाखाच्या पुढंच आहे ती, संपूर्ण एक जर पान घेतलं तर. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून हे प्रसारमाध्यम आहेत, हे काही काही फुकट चालत नाही आहेत. आणि हे जे आमदार खासदार यांच्यामधील जे भांडणं ज्या चालतात किंवा एकमेकाच्या मानापमान किंवा एकमेकांना टीका करणे हे जे चाललेलं आहे यामध्ये सत्यता फार कमी प्रमाणामध्ये असते. कारण हे लोक रात्री शेवटी एकत्र येऊनच जेवण करत असतात असंही काही ठिकाणी अनुभवास मिळालेलं आहे. तेव्हा यामध्ये हा जो लुटूपुटीचा एकमेकाविषयीचा खेळ आहे किंवा सत्तेसाठीचा खेळ आहे हा सगळा एकंदरीत दृष्टिकोनातून ठीक आहे असं वाटत नाही आहे. तरी पण आता हे मोहिते पाटील म्हणजे जे आपले दिलीप शेठ आहेत तर यांचा पारडं सध्या तरी जड आहे, परंतु ऐनवेळी यामध्ये काही बदल होऊ शकतात अशी शक्यता आहे, परंतु तसं काही घडेल असं काही वाटत नाही आहे. हे मोहितेंचे सगळे उमेदवार निवडून येतील अशी एक शक्यता वाटते. कारण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये तसेच नगर परिषद आणि इतर काही संस्थामध्ये, कारण आता त्यांच्याकडे काही संस्था गेलेल्या आहेत आणि काही राहिलेल्या आहेत. आता उदाहरण देतात ते कशाचं उदाहरण देतात, खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचं. अहो ती निवडणूक झाली त्यावेळेसच 8-8 असं बळ झालं होतं, 7-8 बळ झालं होतं. त्यामुळं एक उमेदवार इकडे गेला काय आणि दोन उमेदवार इकडे आले काय, सत्तापालट होणारच होती. त्यामध्ये काही विशेष असं घडलं असं काही नाही आहे. दोन लोक शेवटी इकडे गेले, मग ते कशाने गेले ते लोकांनाही सगळं माहीत आहे आणि काय झालं ते माहीत आहे. तर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये या दिलीप मोहिते यांच्या उमेदवाराची पारडं सध्या तरी जड आहे. ही खूप शक्यता त्यांचे उमेदवार निवडून येण्याची आहे असं एकंदरीत काही लोक बोलताना जाणवलेलं आहे. धन्यवाद. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने 10 लाख 15 लाख लोक बघत असतात. या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. धन्यवाद.